अरे कान्हा असून घरी तुझ्या दह्या दुधाचे भरलेले माठ. अरे कान्हा असून तुझ्या घरी दह्या दुधाचे भरलेले माठ. की कान्हा असून घरी तुझ्या अरे दह्या दुधाचे भरलेले माठ. मग घेऊन सवंगडी येतो का आमची, अरे तू कान्हा आडवा या वाट. आम्ही जाता मथुरे बाजारी, अहो आम्ही जाता त्या मथुरे बाजारी, आमची धरतो हपाट. मग नाही सोडणार आज तुला मी कान्हा, कारण 2 वर्षानंतर आज तुझी पडले या राधेशी गाठ. आणि म्हणून बुवा अटक मटक चवली चटक, आम्ही कुणाला भीत नाही. कच्चा दूध डोंगर का पाणी येणार का पाण्यात. आणि म्हणून बुवा गवळण गातोय. अरे बुवा माणूस लय भारी आहे, खरं सांगतो लय भारी आहे. भले त्यांच्या वटाव मिशीन आहे है ना, ते मर्द आहे तुरेवाला आहेत ते, पण त्यांच्या वटाव मिशीन आहे त्यांच्या मर्दाचा कसं हे बरोबर आकडा पाहिजे ना, त्याशिवाय मर्द म्हणायचा. एकदा आकडा फिरवा मिशीवर. हा बुवा आमचं बिन मिशीचा आणि हे मर्द तुरेवालं असं द्या. आता ज्यांच्या मिशन आहे त्यांनी राग मानू नका पोरांनो, मी बुवाना म्हणतोय, आम्ही वाढवले. आणि बघा पण बुवा आहेत, बुवा भारी माणूस आहेत. कोकणचा ठाण्यावाघ, कोकणचा ठाण्यावाघ सन्माननीय शाहीर रामचंद्र घाणेकर त्यांचे पटशिष्य आहेत. आणि म्हणून बुवा आज गव्हर्नमेंट तुम्हाला विषय तसाच देतोय, म्हणायचं आहे काय लक्ष असावं की जरा ऐकून घे कान्हा, नको होऊ दिवाना. कान्हा ए कान्हा, ए माझ्या सावल्या, ए माझ्या किसना, ए घासून निसना बघू. आणि म्हणून म्हणतोय जरा ऐकून घे कान्हा, तू नको होऊ दिवाना, नको धरू तू आमची पाठ, अरे नको धरू तू आमची पाठ. राधा काय म्हणते ऐका, आम्ही चाललोय मथुरेच्या बाजाराला, बरोबर आहे ना? मग कान्हा आमची वाट कशाला अडवतोयस, आमची पाठ कशाला धरतोयस? म्हणून म्हणते जरा ऐकून घे कान्हा, तू नको होऊ दिवाना, नको धरू तू आमची पाट, अरे नको धरू तू आमची पाठ.
आता राधा काय म्हणते? अरे तुझ्या घरचं दोन दोन माठ. ए पोरांनो, राधा कानाला काय म्हणते? ए काना, अरे तुझ्या घरचे दोन दोन माठ, तोंड लावून रातभर चाट. राधा काय म्हणते? आम्ही आपल्या चाललोय मथुरेच्या बाजाराला. आमचे सुजित दादा जवळे आज लय चेहरे, म्हणजे सगळे कलाकार, अगदी पॅडवाले, ढोलकीवाले, ढोलकवाले, कीबोर्डवाले, बँजोवाले सगळे आले. मग राधा कानाला काय म्हणते? काना, आम्ही आपल्या आमच्या मथुरेच्या बाजाराला चाललोय, तू आमची वाट अडवतोयस, आमची पाठ पण धरतोयस. मग राधा तुला काय म्हणते? तुझ्या घरचं दोन दोन माठ, तुझ्या पण घरात तुझ्या आईनं, त्या यशोदे माईनं शिंक्यावरती तुझ्यासाठी एक दह्याचा एक दुधाचा असं दोन माठ भरून ठेवलेत नाही ना? म्हणून तुला राधा म्हणते, तुझ्या घरचं दोन दोन माठ, तोंड लावून जाऊन चाट. तुला जो काही दही दूध लोणी खायचा आहे तो तू तुझ्या घरात जा, एक नाही, कारण एकान काय तुझा भागायचा, एक वर एक फ्री तुला दोन माठ ठेवलंय. कुठं? तुझ्या घरात. कुठं? शिंक्यावर. तुला रातभर किती दाबून चपून खायचं तेवढं तू, म्हणजे तुझं पोट भरत आणि मग तुला बारा वाटेल बुवा, एवढाच विषय. म्हणून म्हणायचंय, जरा ऐकून घे खाना, नको होऊ दिवाना, जरा ऐकून घे गाना, नको होऊ दिवाना, नको धरू तू आमची पाठ, नको धरू तू आमची पाठ. तुझ्या घरचं दोन दोन माठ, तुझ्या घरचं दोन दोन माठ, जाऊन घरात रातभर चाट. तुझ्या घरचं दोन दोन माठ, तोंड लावून रातभर चाट.
तुझ्या घरचं दोन दोन माठ, तोंड लावून रातभर चाट. तुझ्या घरचं दोन दोन माठ, तोंड लावून रातभर चाट.
आहा. ये. आहा. नको बघू तू नुसता वाकून, त्याची चव ये जरा तू चाकून,
त्याची चव ये जरा तू चाखून, त्याची चव ये जरा तू चाखून.
तुझ्यासाठी दिलं नाही टाकून, लई दिवसात ठेवलंय झाकून,
लय दिवसात ठेवलंय झाकून, लय दिवसात ठेवलंय झाकून.
ये खाऊन वरच काना तुझ्या तू घरच, ये खाऊन वरच तुझ्या तू घरच, तुझं भरून जाईल पोट, तुझं भरून जाईल पोट. तुझ्या घरचं दोन दोन माट, तुझ्या घरचं दोन दोन माट, तोंड लावून रातभर चाट. तुझ्या घरचं दोन दोन माट, तोंड लावून रातभर चाट चाट.
तुझ्या घरचं दोन दोन माठ, तोंड लावून रातभर ताट. तुझ्या दोन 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 माठ, तोंड लावून रातभर ताट.
ये आहो. जेव्हा लागतोस आमच्या माग, तेव्हा येतो काना तुझा राग.
तेव्हा येतो काळा तुझा राग, तेव्हा येतो काळा तुझा राग.
आधी घरात जाऊन माग, नाही दिलं तर येऊन सांग.
नाही दिलं तर येऊन सांग, नाही दिलं तर येऊन सांग.
तुझ्यासाठीच राबून माट भरलं ते दाबून, तुझ्यासाठीच राबून माट भरलं ते दाबून, जीव लावून तीन पाट, जीव लावून तीन पाट. तुझ्या घरचं दोन दोन माट, तुझ्या घरचं दोन दोन माट, तोंड लावून रातभर चाट. तुझ्या घरचं दोन दोन माट, तोंड लावून रातभर चाट.
तुझ्या घरचं दोन दोन माठ, तोंड लावून रातभर ताट. तुझ्या घरचं दोन दोन माठ, तोंड लावून रातभर ताट.
जरा ऐकून घे काना, नको होऊ दिवाना. जरा ऐकून घे काना, नको होऊ दिवाना. नको धरू तू आमची पाट, धरू नको तू आमची पाट.
तुझ्या घरचं दोन दोन माठ, तोंड लावून रातभर ताट. तुझ्या घरचं दोन दोन माठ, तोंड लावून रातभर ताट. तुझ्या घरचं दोन दोन माठ, तोंड लावून रातभर ताट. तुझ्या घरचं दोन दोन माठ, तोंड लावून रातभर ताट. तुझ्या घरचं दोन दोन माठ, तोंड लावून रातभर ताट.
आणि म्हणून मित्रांनो, कलगी तुला.